उद्घाटक दामोदरभाई शेवडे आणि अन्य मान्यवरांना मी विनंती करतो, टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या नाटकाचं उद्घाटन झाल्याचं जाहीर करावं. त्यानंतर आपल्यामध्ये आहेत काका प्रभुदेसाई, प्रतीक यश असे नाट्यकर्मी आहेत, केशव पणशीकर आहेत, गायक, नट, कलाकार.
शुभं कुरुत्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदा शत्रुबुद्धि
पीटीए अध्यक्ष आणि एक शिक्षक असे हजर होते. त्यानंतर सप्टेंबरमध्ये आम्ही एक दुसरा कार्यक्रम घेतला याच अनुषंगाने. त्याच्यामध्ये मुख्याध्यापक आणि दोन शिक्षक असा कार्यक्रम आणि तिथे 90 ते 92 एवढे शिक्षक आणि 1924-25 ते 1965-66 पर्यंत, म्हणजे सरकारची मदत मिळेपर्यंत 40 एक वर्ष मुंबई स्थित माणसं आणि या गावातील काही जाणकार बुजुर्ग या लोकांनी वर्गणीच्या रूपाने पैसे एकत्र केले आणि या संस्थेला संजीवनी दिली. संस्थेला पुढे वाढवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. पोर्तुगीज काळामध्ये इथं सातवीपर्यंत शिक्षण दिलं जात होतं. त्यानंतर हळूहळू संस्थेचा विस्तार होत गेला. पुढे एका हायस्कूलची दोन हायस्कूल झाले, पुढे हायर सेकंडरी झाली आणि संस्था वाढत गेली. मधल्या काळात बऱ्याच अशा गोष्टी घडत गेल्या की संस्थेवर काही वेगवेगळ्या संकट आली, बऱ्याच वेळी वेगवेगळ्या गोष्टी घडत गेल्या. तरी सुद्धा या संस्थेने अजिबात न डगमगता, जी कमलेश्वराच्या नावावर चालते आणि असं मानून की ते कशी कमलेश्वर याचे आशीर्वाद आणि याचं पाठबळ सगळ्यांना आहे असं धरून आम्ही या गावचे पुढे पुढे आम्ही जात गेलो.
आज आम्ही 100 वर्ष पूर्ण केली. आम्ही किती कमावलं, किती आमच्याकडे मुलं आली आणि किती गेली, पण आम्ही 100 वर्षाकडे जाताना आम्ही हा एक आता विचार करायला पाहिजे. आणि विचार का कोणाच्या डोक्यात आला नाही, तोच विचार कदाचित अध्यक्षांकडे आणि बाकी एंटायर टीमकडे असेल. या संस्थेला आम्ही एज्युकेशनल हब का करू नये?
एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मी त्याच्यातला मोठा तज्ज्ञ नाही, पण एक विचार आहे की शिक्षण संस्था आता आम्ही हार्मोनची बघितली, कितीतरी उच्च पदाला गेले, तर आम्ही 100 वर्ष आम्ही हे केलं आहे, 100 वर्षापर्यंत आम्ही जात आहोत, तर आम्ही का जाऊ नये? आमच्याकडे एअरपोर्ट आलेला आहे, आमच्याकडे आयुष हॉस्पिटल आलं आहे, आता स्टेडियम येणार आहे, पण याला लागणारे आमच्याकडे कोर्सेस आहेत का? ते आम्ही जर याचा जर विचार केला तर खरंच पुढे आमचे, आमच्या पेडण्यातले, आमच्या कोरगावचे आणि आमच्या संस्थेचे जे स्टुडंट्स आणि जे वेल विशर्स आहेत त्यांना कुठेतरी कुठेतरी मानाचं स्थान मिळेल, हे बघायला पाहिजे.
आपली जोपासताना, या संस्थेचंही नाव पुढे आणताना ही संतोषी परब हिनं चांगलं काम केलेलं आहे. निश्चितच तिला या
कार्यक्रमाच्या निमित्तानं जे काय वर्षभर यांनी कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत, त्या संपूर्ण कार्यक्रमाला मी शुभेच्छा देतो. त्याचबरोबर ही संस्था जी आहे ही शतगुणित, सहस्रगुणित अशा प्रकारची संपन्न हो आणि यातून चांगले चांगले विद्यार्थी घडत, उच्च पदस्थ अशा प्रकारचे विद्यार्थी घडत आणि या संस्थेचा नावलौकिक संपूर्ण पेडणे तालुकाच नाही तर संपूर्ण गोव्यामध्ये हो, अशा प्रकारची शुभेच्छा मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
गोमंतकामध्ये अवघ्याच काही शैक्षणिक संस्था असतील ज्यांनी 100 वर्षांचा हा माइलस्टोन गाठलेला आहे. आणि तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगतो, मुलांचं भवितव्य हे शिक्षणानेच घडू शकतं, मुलांचं आयुष्य हे शिक्षणानेच घडू शकतं. हे सूत्र लक्षात आल्यानंतर छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांनी 21 सप्टेंबर 1917 रोजी, तारीख लक्षात ठेवा, 21 सप्टेंबर 1917 रोजी प्राथमिक शिक्षण कंपल्सरी केलेला कायदा त्याने अंमलात आणला. म्हणजे राजर्षी शाहू महाराज जगाच्या किती पुढे होते ते पहा. आणि कदाचित त्या राजर्षी शाहू महाराजांनी केलेल्या कायद्यातूनच स्फूर्ती घेऊन या संस्थेचे संस्थापक त्याने अवघ्या 7 वर्षात म्हणजे 1924 मध्ये या संस्थेची स्थापना झाली. अकेले हम बूंद है, मिल गए तो सागर है. अकेले हम कागज है, मिल गए तो किताब है. अकेले हम धागा है, मिल गए तो चादर है. अकेले हम पत्थर है, मिल गए तो इमारत है. अकेले हम अल्फाज है, मिल गए तो जवाब है.
आणि या ऐक्यामध्ये जी हम मिलकर रहना मागता है, क्योंकि या ऐक्यामध्ये जी ताकद आहे ती खूपच महत्वाची आहे. आणि म्हणूनच या संस्थेचा 100 वर्षाचा गौरवशाली इतिहास, या संस्थेला वेळोवेळी संस्थेच्या प्रगतीसाठी, संस्था नावारूपास येण्यासाठी अनेकांनी दिलेले योगदान, गेल्या काही वर्षात दहावीचा सातत्याने लागणारा 100% निकाल, त्या निकालाची परंपरा आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जात आणि धर्म सोडून प्रत्येक कोरगाववासी हातात हात घालून हे विद्यादानाचं कार्य निर्हेतुक, निरंतर आणि निरपेक्षपणे करतोय. हे खरोखरच वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. संत गाडगे महाराजांनी तर सुंदर म्हटलंय, ते म्हणतात, खर्चू नका देवासाठी पैसा, शिक्षणासाठी तोच पैसा खर्च करा. करू नका मंदिरांची भर, छात्र जो हुशार त्यास तो पैसा द्यावो. आणि पुढे ते म्हणतात, शाळेहून थोर नाही ते मंदिर, शाळेहून थोर नाही ते मंदिर, देणगी उदार शाळेला द्यावं. मी थोडासा त्यात किंचित बदल करून म्हणतो की देवस्थान, मंदिरही महत्वाचे आहेत, कारण ती आमची श्रद्धास्थान आहे, भक्तिधाम आहे. पण केव्हा? जेव्हा ही मंदिरं खऱ्या अर्थानं आपली कला आणि संस्कृती जपणारी, चिरंतन ठेवणारी सांस्कृतिक केंद्र बनतील तेव्हा. पण त्या मंदिरापेक्षाही ही विद्या मंदिरं खूप महत्वाची आहेत.
यापेक्षा माझं 60 वर्ष, 70 वर्ष जे काही आयुष्य असेल ते व्यतीत करण्यासाठी मला काय दिलं, हे सुरुवात मला या संस्थेनं दिली. त्या या संगीतात पुढे यायला किंवा संगीतात शिकायला प्रवृत्त व्हायला जी एक पहिल्यांदा आतून प्रेरणा यावी लागते, ती प्रेरणा मला या संस्थेनं दिली. कारण ते बालवय होतं, कळत नव्हतं की काय करायचं. कारण SSC झाल्यानंतर, 12वी झाल्यानंतर शिक्षण BA, MCom सगळं झालं, पण जगायला हवं, पोट चालायला हवं, पहिला विषय. दुसरी गोष्ट, निव्वळ जगायचं म्हणून जगायचं यालाही काही अर्थ नाही. जगण्यात त्या काहीतरी नाव हवं, त्या जगण्याला काहीतरी विशेष हवं. तर ते कुठे मिळेल? तर नोकरी केली तर ऑफिसमधले काही लोक मला ओळखतील, किंवा इतर काही विषय मी घेतले किंवा कुठच्या कंपनीत कामाला राहिलो तर तिथले लोक ओळखतील. पण एक असा विषय, एक अशी कला ज्या कलेनं समाज आपल्याला भरभरून देतो, समाज आपल्याशी कृतज्ञ राहतो, आपण समाजाशी कृतज्ञ राहतो आणि हे सगळं अशा पद्धतीचं आयुष्य व्यतीत करण्याची संधी मला या हायस्कूलने दिली, मला या शिक्षण संस्थेनं दिली, हे मी नमूद करतो. त्यावेळचे म्हटलं सगळं काही होऊन जातं. माझे गुरुजी सांगायचे की कलेनं तुम्हाला काय दिलं हा विचार करत बसण्यापेक्षा तुम्ही त्या कलेची सेवा करा, ती साधना करा, ती कलाच तुम्हाला त्या पदापर्यंत घेऊन जाणार आहे. आणि आज या वयात ते वारंवार पटत आहे. याचं कारण असं, ज्या शिक्षण संस्थेमध्ये शिकलो विद्यार्थी म्हणून, अजूनही मी विद्यार्थीच आहे, समोर बसून काही गोष्टी मला बघाव्या लागल्या असत्या, आज त्याच विद्यालयाने मला व्यासपीठ दिलं, ह्या सगळ्यांच्या मांदियाळी मान्यवरात मला बसवलं, चार शब्द बोलायची संधी दिली, आणखी काय हवं?
संगीत नाटकाची परंपरा आपली फार जुनी आहे आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज व्यासपीठावर जे उपस्थित आहेत त्यांचं खरं म्हणजे मी एकाच वाक्यामध्ये या ठिकाणी आभार प्रकट करणार आहे. कारण कला आणि कलाकार हा कधीही निवृत्त होत नाही आणि नियमानुसार 60 वर्षाने जरी निवृत्त झाला तरी तो रिटायर होतो, दुसरे टायर घालतो कसले तरी. ते टायर असतात समाजसेवेचे, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तो काम करतो. आपल्या गावाचा विकास करत असताना आपल्या समाजाचाही विकास करतो आणि असं करणारी आणि करता करता कलेचीही सेवा करतो. तर कलेची सेवा करणारी मंडळी आज आम्हाला या ठिकाणी लाभली, ज्याच्यामध्ये आज दोन माजी विद्यार्थी आहेत, उद्घाटक आहेत आदरणीय भाई शेवडे, आमचे संदीप कामोलकर आहेत. हे दोन्ही माजी विद्यार्थी आज या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहेत. तर त्यांचे मी आभार मानतो आमच्या संस्थेच्या वतीने.